नमस्कार, मी शुभमराज, SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. राजकीय वर्तुळातील अलीकडे कोल्हापूरमधले सुरू असलेल्या घडामोडी, कार्यक्रम, दौरे आणि भेटीगाठी पाहता सध्या लोकसभा निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्याचं चित्र दिसतंय. दरवेळी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचंच नाही तर सबंध पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणाऱ्या कोल्हापूरच्या लोकसभा निवडणुकीसाठी संपर्क दौऱ्याची लगबग मात्र सुरू होताना सर्वांनाच दिसणार आहे. पण ज्याप्रमाणे संपूर्ण राजकीय वर्तुळातून महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणारा एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातील उमेदवारांची नावं काय? निवडणूक जशी जवळ येईल तशी ही नावं सुद्धा जाहीर होतीलच, पण उमेदवार हा कोण असेल, काय असेल, हाही एक गौप्यस्फोट म्हणायला काय हरकत नाही. सध्या सूत्रांकडून एक महत्वाची कोल्हापूरसाठी एक बातमी येते. शिवसेना शिंदे गटामधील अभिनेत्री आणि समाजसेविका असणाऱ्या डॉक्टर दीपाली भोसले सय्यद यांच्या रूपाने एक धक्कादायक चेहरा लोकसभेला येण्याची दाट शक्यता आहे. काही घडामोडींनुसार त्यांनाही पक्षश्रेष्ठींकडून कोल्हापूर जिल्ह्यासाठी संपर्क दौरे आयोजित करण्याचा आदेश मिळालेला आहे, असंही सूत्रांकडून समजतंय. अभिनेत्री दीपाली भोसले सय्यद यांच्या चाहत्यांच्या संख्येबद्दल तर कुणाला शंका नाही, पण त्यांच्या समाजकार्याचा आढावा घेता त्यांनी राज्यामध्ये पहिली महिला महाराष्ट्र केसरी या किताबाची मागणी करून ही स्पर्धा कुस्ती पंढरी असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आयोजित करून कोल्हापूरच्या कुस्तीसाठी एक स्थान प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला. यातून महिला वर्गासाठी अभिनेत्री डॉक्टर दीपाली भोसले सय्यद यांचं विशेष योगदान दिसतंय. त्याचबरोबर कोल्हापूरमधला महापूर असो किंवा कोरोना काळ, या सर्व काळांमध्ये जिल्ह्याला विविध ठिकाणी मदतीच्या हेतूने हात पुढे केला. तसेच यांचा या जिल्ह्यातील वाढता संपर्क, महिला वर्ग आणि काही विशिष्ट वर्गांमध्ये त्यांचा असलेला चाहता वर्ग, या सर्व गोष्टींचा एक मिळता जुळता आलेख शिवसेना शिंदे गटांच्या नजरेस आहे. एकंदरीत अभिनेत्री दीपाली भोसले सय्यद यांचं सामाजिक कार्य आणि कोल्हापूर जिल्ह्यावरती असलेलं प्रेम पाहता लोकसभेच्या निवडणुकीच्या स्पर्धेमध्ये त्या आहेत हे मात्र निश्चितच यावरून दिसून येत आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.